एकदम कडे.
नमस्कार.
आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणतात? त्याचबरोबर एकादशी हे नाव कुठून आले याविषयीची माहिती मी आपणाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल अशा वेगवेगळ्या अभंगांनी महाराष्ट्र अगदी विठुमय झालेला आहे. अवघ्या काही दिवसामध्ये आषाढी एकादशी आलेली आहे. हिंदू धर्मानुसार आषाढी एकादशी सर्वात मोठी आणि पवित्र एकादशी मानली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येत असतात, तर वर्षाला चोवीस एकादशी असतात. त्यातील आषाढी एकादशी ही सर्वात पवित्र आणि मोठी मानली जाते आणि आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हणतात. तर ते का म्हणतात याविषयीची माहिती आपण पाहूया. तर हिंदू धर्मानुसार आषाढी एकादशी सर्वात मोठी आणि पवित्र एकादशी मानली जाते. पंचांगानुसार सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटापासून सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत ही एकादशी तिथी असणार आहे. आणि उदय तिथीनुसार सतरा जुलै रोजी ही आषाढी एकादशी साजरी करण्यात येणार आहे. तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणतात? तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन पंधरवडे म्हणजे दोन पक्ष असतात आणि त्यामध्ये एक शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, आणि प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटलं जातं. आणि या अका या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी हे पंढरपूरच्या वारीसाठी किंवा श्रीहरी विष्णूंच्या ब श्री विठ्ठल रुक्मिणींच्या ह्या पूजेसाठी त्याला विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर आषाढातील शुक्ल एक शुक्ल पक्ष एकादशीला भगवान श्री हरी विष्णू हे निद्रा अवस्थेमध्ये जातात, त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी किंवा शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान श्री हरी विष्णू कार्तिक महिन्याच्या शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळं त्या एकादशीला कार्तिक एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तरी हा जो मधला काळ आहे म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी ह्या चार महिन्याला आपण चातुर्मास असे म्हटलं जातं. आणि ह्या चातुर्मासामध्ये आपण व्रत उपवास हे भरपूर करायचे असतात. तर हे चार महिने म्हणजे चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजेच दिवस नाही, तो कुठेतरी विश्रांतीसाठी गेलेला आहे अशी कल्पना त्यावेळेच्या लोकांनी केली. सूर्य वृतासूर नावाच्या राक्षसाच्या पाठलाग करीत समुद्रात हिंडत असतो असं मानलं जातं. आषाढी कार्तिक एकादशी दिवशी लोक उपवास करतात आणि भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या रूपाचं दर्शन ही लोक घेत असतात. तर आषाढी एकादशीचा जो शुभमुहूर्त आहे त्यामध्ये शुभमुहूर्त कोणते कोणते आपण पाहूया. तर ब्रह्ममुहूर्त आहे त्या दिवशी पहाटेचा जो ब्रह्ममुहूर्त आहे तो चार वाजून तेरा मिनटं ते चार वाजून त्रेपन्न मिनटापर्यंत आहे. प्रांत संध्या पहाटे चार वाजून तेहतीस मिनिटापासून पाच वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. विजय मुहूर्त आहे तो दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनटं ते तीन वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे. गोधूल मुहूर्त आहे तो संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनटं ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आहे. अमृतकाल हा संध्याकाळी चार वाजून तेवीस मिनटं ते सहा वाजून तीन मिनिटापर्यंत आहे. आणि सर्वार्थ सिद्धी योग जो त्या दिवशी आलेला आहे, सर्वार्थ सिद्धी आणि अमृत सिद्धी योग हे दोन योग त्या दिवशी जुळून आलेले आहेत. त्या तर सर्वार्थ सिद्धी योग आहे तो सकाळी पाच वाजून चौतीस मिनटं ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेरा मिनटापर्यंत आहे. आणि अमृत सिद्धी जो योग आहे तो सकाळी पाच वाजून चौतीस मिनटं ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेरा मिनटापर्यंत आहे. अशा प्रकारचे हे शुभमुहूर्त आहेत आणि ह्या शुभमुहूर्तावर आपण श्रीहरी विष्णूंची, विठ्ठल रुक्मिणीची, पांडुरंगाचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांची पूजा अर्चा करायची आहे. आणि हे एकादशीचं व्रत आपण तीन दिवस करत असतो. त्यामध्ये द दशमी, एकादशी आणि बारस अशा प्रकारे ह्या तीन दिवस आपण हे व्रत करून श्रीहरी विष्णूंना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर एकादशी हा शब्द कुठून आला? तर एकादशी म्हणजे त्याचा माझा व्हिडिओ आहे एकादशीच्याबद्दल, तरी पण मी थोडक्यात यामध्ये सांगतो. भक्त प्रल्हाद त्याच्या नातवाचे नाव मृदुमान्य, पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता, तर तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न केलं. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला की एक स्त्री सोडून तुला कुणीही मारू शकणार नाही. या वरामध्ये तो उन्मत्त झाला आणि अनाचार करू लागला. देवांनाही तो त्रास द्यायला लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर गुहेमध्ये लपून बसले आहेत. काही का काय करावे, या राक्षसाला ठार कसे करावे असा विचार करीत असताना त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती आणि तिचंच नाव होतं एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केलं आणि त्याला ठार मारलं. साऱ्या जगाला त्याच्या त्रासामधून मुक्त केलं. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचं नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची परंपरा आणि त्या दिवशी देवाला प्रसन्न करून घ्यायची परंपरा ही ठरलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण ह्या एकादशीलाच श्रीहरी विष्णूची आपण पूजा करायची आहे आणि आषाढी एकादशी दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी देवशयनी एकादशी तिला म्हटलं जातं आणि त्या दिवशी आ आषाढी एकादशीपासून आपण कोणतंही शुभकार्य करू नये याविषयीचा सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. तर अशा प्रकारे ह्या आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हटलेलं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.